नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, खूप लोकांना हे कळत नाही की आपल्या घरात वास्तुदोष आहे की नाही ते नेमके कसे ओळखावे, हे घरात वास्तुदोष आहे की नाही. ज्या घरात अगदी क्षुल्लक कारणामुळे लोक भांडतात, अगदी किरकोळ कारणामुळे देखील जेवताना वादविवाद होतात, शारीरिक किंवा मानसिक कष्ट करून देखील रात्री नीट झोप लागत नाही, अशा घरात हमखास वास्तुदोष आहे असे समजावे. अनेक वास्तुदोष आहे म्हणून वास्तूची तोडफोड करतात. लक्षात घ्या की हे शास्त्रसंमत नाही. अशा प्रकारे वस्तूची वास्तूची तोडफोड केल्यास वस्तूला वास्तुभंगाचा दोष लागतो. मित्रांनो, वर्षातून किमान एकदा तरी घरात उदक शांती करून घ्या. जर तुम्हाला वाटत आहे की तुमच्या वास्तूत दोष आहे तर वर्षातून किमान एकदा तरी ही शांती करावी. आणि हे जर शक्य नसेल तर कमीत कमी दही भात नारळ ह्यांचे उतारे घरावरून करावेत किंवा घराच्या घरी तुम्ही ग्रहयज्ञ देखील करू शकता. उदक शांती, ग्रहशांती, वास्तुशांती, ग्रहशांती असे वेगवेगळे प्रकार आहेत. वास्तूला तेजोवलय म्हणजेच प्रकाशमय करण्याचे, ह्यामुळे घरात सौख्य लाभते, सुख शांती लाभू लागते. जेव्हा जेव्हा तुमच्या घरातील नवीन घराचा दरवाजा जर तुटला तर लक्षात घ्या की ह्याचा त्रास घरातील स्त्रियांना जास्त होतो आणि म्हणून शांती कर्म करणे आवश्यक असते. मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपल्या मुख्य दरवाजा बदलला जाईल तेव्हा नव्याने आपले घर जन्म घेते आणि तेव्हा अशा घराची वास्तुशांती करणे गरजेचे असते. नवीन घरात प्रवेश करताना जर घुबड घरात शिरताना आढळले किंवा त्या घरात किंवा घराजवळ मधमाशांनी पोळे केले असेल, कबुतरांनी घरटे केले असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा अपमृत्यू झाला असेल किंवा आपण घराचा दरवाजाच बदललेला असेल तर अशा वेळी वास्तुशांती नक्की करून पहा.
ती नक्की करून पहा.
हे सर्व माहिती ग्रंथसमत आहे आणि ही माहिती आपण त्यातूनच आपल्यापर्यंत पुरवली जात आहे. मित्रांनो, आणखी एक गोष्ट, आपल्या घरात एखादी खोली बंद आहे ह्यामुळे घरात अदृश्य शक्तींचा वावर आपल्या घरातील अशा खोलीत होऊ शकतो, म्हणून कायम बंदी अशी खोली कधीही ठेवू नये. दिवसातून अगदी दोन मिनिटे का होईना आपला वावर तिथे असायला हवे. जिथे मनुष्याचा वास असतो तिथे अनेक जीव प्राणी त्यांना मनुष्यांचा गंध जाणवतो आणि ह्या उलट जर वावर नसेल तरी त्या ठिकाणी वा पारवे, मोकळ्या पाती इत्यादी तिथे येतात. म्हणून अशी बंद खोलीत आपण झाडून पुसून घ्यावे, तिथे वेळ घालवावा आणि ते शक्य नसेल तर दररोज तिथे अगरबत्ती लावून आपली तालरीत ठेवावी. यामुळे तेथील वातावरण चैतन्य राहील. विशेष करून वास्तूच्या पूर्व, उत्तर आणि ईशान्य दिशेकडच्या खोल्या कधीही बंद ठेवू नये, त्यांचा नियमित वापर करा. वास्तुपुरुषाची प्रतिमा जी आहे त्याबद्दल अनेकांना माहिती नसेल. जी ही प्रतिमा आहे वास्तुदोष वास्तुसोबत भोवतालच्या जागेवर पुरू नये, मग ते पुरावे कुठेतरी ते आपल्या वास्तूचे असते. आग्नेय कोपऱ्यात पालथ्या पद्धतीने ही प्रतिमा ठेवावी आणि जेव्हा आपल्या घरात सणवार आहेत त्यावेळी आपण तिथे आपण हळदी कुंकू नैवेद्य दाखवायला विसरू नये. ह्यामुळे वास्तुपुरुष आहेत ते प्रसन्न राहतात आणि वास्तूची आपल्या नेहमी भरभराट होते. गृहप्रवेश करताना नेहमी किंवा पायाभरणी करताना ती नेहमी दिवसा करावी, रात्री करू नये. रात्री केलेली पायाभरणी किंवा गृहप्रवेश हे घरातील कर्त्या व्यक्तीस त्रास निर्माण करते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.